नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका. तर मंडळी, मला एक मी शॉर्ट अपलोड करेल तर एक छोटा व्हिडिओ तर अंड्याचा कोंबड्यांच्या, तर ते त्याला कमेंट आलती की मोठा व्हिडिओ बनव, लॉंग व्हिडिओ बनव, कोंबड्याचे अंडे किती निघतात, कुठं विकतो, कितीला विकतो, असला कमेंट आलती. तर दोन कमेंट आलती तशा. तर म्हणलं हे मी नेमकीच अंडे कोंबड्यांचे गोळा केले दोन तीन, तर मला ध्यान आलं की कोंबड्यांच्या अंड्याची कमेंट आलती, त्याच्यावर आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. तर मित्रांनो, माझ्या कोंबड्या कोठं कोठं अंडे देतात असे सगळे सगळं सांगणार आहे मी तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये. तर बघा तुम्ही, हे बघा, हे नेमकीच मी वाडखू थोड्या वेळापूर्वी घेतले अंडे हे कोंबड्यापासून, आणि आता माझ्या कोंबड्यांना दिले तर अंडे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हे हे फारी, याच्यात आमच्या कोंबड्या अंडे देतात बरं का. ही इथे एक बांधली, त्या तिथे एक बांधलेली आहे. हे बघा, याच्यात अंडे दिले तर याच्यात तीन आहेत बरं का. हे बघा, हे बघा, हे गावरान कोंबडीचं अंड आहे. आमच्या गावरान कोंबड्या आहेत आमच्याकडे. हे इथं ठेवून दिलं. हे दुसरं, हे तिसरं. मित्रांनो, या झोक्यामधले झाले अंडे. तर आता बघायचे डालीमध्ये किती अंडे दिले तर माझ्या कोंबड्यांनी. हे बघा, ही हे डाल आणि याच्यात दोन दिलेत बरं का, दोन. वा, दोन दिले तर आपल्या गावरान कोंबडीचे अंडे ते. हे बघा, हे एक ठुलं आणि डाल काढून घेतो अलगद. हे बघा, हे अंड कोंबडीचं आपल्या, आणि डाली खाली सुद्धा झालेत बरं का मित्रांनो. परत एकदा डाल ठेवून घेतो. आता दुसऱ्या झोक्यामधले बघायचे. हे बघा, हे झोका, याच्यात चार दिले, चार चार अंडे दिलेत. हे बघा, आपल्या कोंबड्यांनी. आम्ही झोके बांधून ठेवत असतो, आमच्या कोंबड्यांना झोक्यातच अंडे देण्याची सवय आहे. आणि डालीत सुद्धा आमच्याकडे एकच डाल आहे आणि एक कोंबडी बसवली बारुक्षी, म्हणजे अंडे घालायला बसवली. बघा, तीन झाले अंडे, आता एकच अंड राहिले हे बारुकस. हे बी ठेवून झालं. आणि हे आपला तिसरा झोका, याच्यामध्ये बी याच्यात दोन आहेत बर का, दोन. बघा, हे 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 दोन. आता हे इतके झाले बर का माझ्या कोंबड्यांचे अंडे. हे बघा, मी हे ठुलय अंडे फुटू नाही म्हणून हे ठुलय रुमाल, म्हणजे कसं कोण सगळ्या झोक्यातले झालेले आहेत, मात्र आता एकच झोका राहिलाय, त्याच्यात गेलो नाही मी. तर चला, हे बघा, हे इकडे आमचा आखरीचा झोका आहे. ह्याच्यात किती दिलेत? याच्यात सुद्धा दोन दिलेत बर का, दोन. हे बघा, हे गावरान कोंबडीचं अंड, हे एक. हे. इतके झाले मित्रांनो, इतके निघतात माझ्या एक. तर मित्रांनो, माझ्या सर्व कोंबड्याचे अंडे वेचून झालेले आहेत. तर माझ्या कोंबडीनं पिले काढलेत बरं का, बारक्या कोंबडीनं. तर मी तुम्हाला दाखवणार आहे बरं का, आमच्या गावरान कोंबडीनं पिले काढलेत. हे बघा, याच्या खाली आहे ती कोंबडी. हे बघा, हे बघा, हे किती गोंडस गोंडस पिले इथे, गुबू गुबू. आमच्या इकडे गोंडस पिलेला गुबू गुबूच म्हणतात बरं का. थांबा, या डालीला तिकडे लावून ठेवतो. कोंबड्या रट्टा रट्टे द्यायला तिला, रट्टे द्यायला. बघा ती किती छान आहे, तर पकडू देत नाही तर कोंबड्या मारतात म्हणून आम्ही कोंडून ठेवत असतो बरं का. पकडू देऊन झालेत मित्रांनो लयच्या. मित्रांनो, माझ्या एका दिवसात इतके अंडे निघतात कोंबड्यांचे. हे बघा, हे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा, सतरा निघलेत बरं का. आज थोडे कमीच निघले, दररोज वीस निघतात बरं का, वीस बावीस असे निघतात. मित्रांनो, हे प्युअर गावरानी कोंबड्यांचे इथं, हे हैदराबादी हैदराबादी कोंबड्यांचे नाहीत बरं का. हे बघा, आपल्या कोंबड्या सुद्धा आ P P P P P P P. हे बघा, गावरानीच कोंबड्या येतात. ते बघा, ते गावरान कोंबडा आहे. सगळ्या टोटल कोंबड्या आमच्या गावरानीच येतात, त्याच्यामुळं आमच्या प्युअर गावरानी कोंबड्यांचे अंडे येतात. तर एका दिवशी इतके निघतात. तर मित्रांनो, तर तुम्ही जर माझ्या जवळचे असाल तर माझा जिल्ह्याचं हिंगोली जिल्हा आहे माझा, आणि त्याच्यात औंढा नागनाथ हे आहे प्रसिद्ध ठिकाण, तर मी तिथं राहत असतो. तर तुम्ही जर माझ्या जवळचे असाल सबस्क्रायबर, नाही तर व्हिडिओ बघणारे, तर कमेंटमध्ये सांगा, मग आम्ही तुम्हाला कोंबड्याचे अंडे पोहोचवू. तर व्हिडिओ आवडला असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय, व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका. हे बघा, हे आपल्या गावरान कोंबडीचे अंडे इथं. आणि तुम्ही अंडे खाता की नाही ते बी कमेंटमध्ये सांगा, आणि कोंबडी खाता की नाही ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. Tata, bye bye.